जायकवाडी धरणाची सकाळची ताजी बातमी समोर आलेली आहे. या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरणात एकूण फुटामध्ये किती पाणी साठा झालेला आहे, याचबरोबर जायकवाडी धरण हे किती टक्के भरलेलं आहे आणि धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक किती आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज तेरा जुलै दोन हजार पंचवीस तेरा जुलै दोन हजार पंचवीसच्या सकाळच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण जे आहे ते जवळपास पंच्याहत्तर टक्के इतकं भरलं असल्याची अधिकृत माहिती आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. याचबरोबर जायकवाडी धरणाची जी पाणी पातळी आहे फुटामध्ये ती एक हजार पाचशे बावीस इतकी आहे. त्यापैकी जायकवाडी धरणाची पाणी पातळी जी आहे फुटामधली ती एक हजार पाचशे सतरा पॉईंट दहा फूट इतकी वाढलेली आहे. तर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून जी पाण्याची आवक येत होती ती आवक आता कमी कमी होताना पाहण्यास मिळत आहे. कारण गेल्या तीन दिवसापूर्वी जायकवाडी धरणामध्ये इतर धरणातून येणारी जी पाण्याची आवक होती ती पन्नास हजार क्युसेस इतकी होती, परंतु आजच्या सकाळच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरणामध्ये जी येणारी पाण्याची आवक आहे ती पंधरा हजार पाचशे शहाण्णव क्युसेस इतकी असल्याची देखील आता अधिकृत आकडेवारी समोर आल्याचे पाहण्यास मिळत आहे. आणि जायकवाडीचं धरण हे सकाळच्या ताज्या बातमीनुसार जवळपास पंच्याहत्तर टक्के भरलं असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. जायकवाडी धरण हे आता हळूहळू ऐंशी टक्क्याच्या दिशेने वाटचाल देखील करत आहे. याचबरोबर जायकवाडी धरणातील संबंधित अधिकाऱ्याकडून जायकवाडी परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. कारण गोदाकाठी असे भरपूर गावे आहेत, या गावातील नागरिकांना देखील सतर्क राहण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. याचबरोबर जायकवाडी धरणातून उजव्या कालव्यामार्फत माजलगाव धरणामध्ये आता पाणी लवकरच सोडवलं जाणार असल्याची देखील माहिती समोर येताना पाहण्यास मिळत आहे. परंतु जोपर्यंत जायकवाडीचं धरण हे ऐंशी टक्के पूर्ण क्षमतेने भरत नाही तोपर्यंत जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून माजलगाव धरणामध्ये पाणी सोडण्याची ठोस भूमिका घेतली जाणार नसल्याचं देखील सांगितलं जात असून आज तेरा जुलै दोन हजार पंचवीसच्या सकाळी ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे पंच्याहत्तर टक्के भरलं असल्याची आकडेवारी आता समोर आलेली आहे. जायकवाडी व माजलगाव धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.